पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांबरोबर सामाजिक आर्थिक मुद्द्यावर चर्चा. भूतान नजीकच्या डोकलाम भागात भारतीय लष्करानं ठोकले तंबू, सैन्य मागे घेण्याची चीनची मागणी, मात्र लष्कर सज्ज. जागतिक परिस्थिती बघता अमेरिका आणि रशिया यांच्यात संबंध आणखी वाढवण्याची गरज असल्याची अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भूमिका. चीनचं चलन युआन अमेरिकन डॉलरच्या तुलनेत पन्नास आधार बिंदूनं खाली घसरलं, चायना फॉरेन एक्सचेंज सिस्टीमची माहिती. पाकिस्तानने अठ्ठ्याहत्तर भारतीय मच्छीमारांची केली सुटका, जम्मू काश्मीरच्या नियंत्रण रेषेजवळ संघर्षाच्या पार्श्वभूमीवर उचललं पाऊल. शिक्षण क्षेत्रात असणारे गुणवत्तेचं अंतर दूर करण्यासाठी तंत्रज्ञान, दूरसंचार आणि इंटरनेटची भूमिका महत्त्वपूर्ण, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी. जादा गुणाच्या मुद्द्यावरून I I T आणि एन I T प्रवेशाबाबत आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. सीबीडीटीच्या आकडेवारीनुसार एप्रिल दोन हजार सतरापर्यंत दोन लाख नव्वद हजार प्रकरणं अपीलेट प्राधिकरणाकडे प्रलंबित, सुमारे सहा लाख कोटी महसूल अपेक्षित. एक्सप्रेस आणि मेलगाड्यांच्या एसी तीन डब्यांमध्ये लोअर बर्थ आता दिव्यांगांसाठी आरक्षित करण्यात येणार. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागानं ताजमहलसह देशाच्या पंचेचाळीस स्थानांवर सेल्फी स्टिक घेऊन जाण्यास घातली बंदी. राज्यभरात आज प्रमुख जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांसमोर शिवसेनेचं ढोल बजाव आंदोलन. शेतकऱ्यांच्या विविध संघटनांच्या सुकाणू समितीची आज नाशिक इथं खासदार राजू शेट्टी यांच्यासह संघर्ष यात्रा. नागपुरातील वेण्णा जलाशयात बोट उलटून अकरा जण बुडाले, तिघांना वाचवण्यात यश, पाच जणांचा मृत्यू, तर शोधकार्य सुरू. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची घटनास्थळाला भेट. वेस्ट इंडिज विरुद्धच्या एकमेव टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात एविन लुईसच्या बासष्ट चेंडू नाबाद एकशे पंचवीस धावांमुळे भारत नऊ गड्यांनी पराभूत. भारतीय क्रिकेट संघाच्या महिनाअखेरीस सुरू होणाऱ्या श्रीलंका दौऱ्यासाठी रोहित शर्मा तसंच मोहम्मद शमीचं.